श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे नवरात्रीतील तिसरी माळ. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि त्याचबरोबर देवी आईची आपल्यावरती अखंड कृपा होईल. या तिसऱ्या माळेला आपल्याला दोन विड्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपल्या जीवनाचे दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या संपवण्यासाठी, त्याचबरोबर मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. शारदीय नवरात्र 2025च्या तिसऱ्या माळेला माता चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीची उपासना सिंहासनावर आरूढ, डोक्यावर अर्धचंद्र असलेल्या रूपात केली जाते. माता चंद्रघंटा ही शौर्य, पराक्रम आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. तिचे पूजा करताना प्रथम कलश पूजन करून देवीच्या मूर्तीसमोर धूप, दीप, पुष्प, अक्षदा, गंध अर्पण करतात. देवीला सोन्याच्या घंट्यासारखा आवाज आवडतो असे मानले जाते. त्यामुळे घंट वाजवून आरती करणे शुभ मानले जाते. नैवेद्यासाठी या दिवशी गोड पदार्थांमध्ये दूध, त्याचबरोबर खीर, पायसम असे पदार्थ मंगलकारी मानले जातात. भक्तांनी या दिवशी दूधजन्य पदार्थांचा नैवेद्य करून देवीला अर्पण केला तर जीवनातील भीती, अडथळे दूर होतात, साहस आणि आत्मविश्वास प्राप्त होतो असं देखील मानलं जातं. चंद्रघंटा देवीची पूजा केल्यामुळे कुंडलीतील जो चंद्रग्रह कुठेतरी खराब झालेला आहे, कुठेतरी जो आपल्याला अशुभ परिणाम देत असेल तर तो आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर या दिवशी विशिष्ट असा देवीचा मंत्र देखील म्हटला जातो. या दिवशी आपल्याला ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. हा मंत्र श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने केल्यास माता चंद्रघंटा देवी भक्तांच्या जीवनातील भीती, अडचणी आणि शत्रू त्रास दूर करत असते. तर अशा पद्धतीने आपण माता चंद्रघंटाची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. त्यानंतर तुम्ही घरामध्ये घट बसवलेले असेल किंवा बसवलेले नसेल तरीही तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. विड्याच्या पानांचा हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येईल. विड्याचं पान हे देवीला खूप प्रिय असतं. आणि बघा, आपण अष्टमीच्या दिवशी सुद्धा विड्याचा पानाचा नैवेद्य जो आहे तर तो देवीला अर्पण करत असतो, ज्याला तांबूल म्हटलं जातं. विड्याच्या पानामध्ये साक्षात देवी महालक्ष्मी निवास करत असते. भगवान विष्णूंचा निवास सुद्धा विड्याच्या पानामध्ये असतो. त्यामुळे याच विड्याच्या पानाचा उपयोग हा आपण आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय करू शकतो. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे न कुठे अडचणी आणि अडथळ्यांमध्ये तो पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती किंवा कर्जमुक्ती संबंधीच्या तुमच्या इच्छा असतील, अशा ज्या काही तुमच्या अनेक इच्छा आहेत ना, तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचा छान अनुभव येईल. सर्व तुमच्या मुलांच्या संबंधित इच्छा असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतील. आता काय करायचं आहे आपल्याला, या दिवशी तुम्हाला हा उपाय तुम्ही घटासमोर केला तरीही चालेल, घट बसवलेला नसेल तर आपल्या देवघरासमोर तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या सकाळी सर्वात प्रथम लवकर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला वेलची टाकून आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. कारण बघा, नवरात्रीमध्ये आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा केली नाही तर कितीही उपाय करा, त्याचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. नाही तुम्हाला मंत्र माहिती तुमच्या कुलदेवीचा तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर आता दोन विड्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असावा, विड्याची पानं स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली, तुटलेली, फुटलेली अशी अजिबात नको. त्यानंतर कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि पहिल्या विड्याच्या पानावरती तुम्हाला ह्रीम हा शब्द लिहायचा आहे. आता ह्रीम कसा लिहायचा, ह ह काढायचा, त्याचा पाय मोडायचा, त्यानंतर त्याला वेलांटी आणि एक डॉट द्यायचा. अशा पद्धतीने ह्रीम हा शब्द लिहायचा आहे. आपण बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर त्यातला जो ह्रीम आहे तर तशा पद्धतीने तो ह्रीम तुम्हाला त्यावरती लिहायचा आहे. परत दुसऱ्याही पानावरती ह्रीम हा जो मंत्र आहे तर तो लिहायचा आहे. दोन्ही पान जे आहे तर ते एकमेकांवरती तुम्हाला ठेवायचे आहे आणि हातामध्ये धरायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये अनेक संकट आहेत किंवा लगेच मग तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आहे तर त्या तुमच्या इच्छा तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. एकच इच्छा व्यक्त करायची आहे. आता घरातील महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतं.
त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या घटासमोर ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला हे पान तुमच्या कुलदेवीच्या टाकासमोर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला की त्यानंतर हे पान जे आहे तर ते दिवसभर उद्या तुम्हाला तिथेच ठेवायचं किंवा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा उपाय कराल त्यावेळेस एक 15 मिनटं 20 मिनटं असंच देवीसमोर ठेवायचं. त्यानंतर हे पान जे आहे तर ते उचलायचं आहे आणि नंतर आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमचा एखादा छोटासा उद्योग आहे, व्यापार आहे, तो तुमचा व्यवस्थित चालत नाही आहे, त्यासाठी तुम्ही करू शकता. तुमचं एखादं छोटंसं दुकान आहे, तेही तुमचं दुकान चालत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर बघा अजून एक प्रभावी असा उपाय विड्याच्याच पानांचा आपल्याला करायचा आहे. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. आणि जर तुमच्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तर त्या ग्रंथामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ साक्षात देवीचं चरित्र आहे. देवीने कशा पद्धतीने सर्व राक्षसांचा वध केला, त्याचबरोबर देवीचा आशीर्वाद हा दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये आहे, त्यामुळे त्याचं जे पठण आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्ही करून बघा. त्यानंतर हे पान असंच 9 दिवस त्याच पुस्तकात ठेवायचं. नंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर तुम्ही करून बघा, कितीही जीवनामध्ये तुमच्या दुःख, दारिद्र्य, शत्रू, अडचणी असेल तर त्या संपून जातील. तुमच्या मनातील इच्छा जे काही आहे तर त्या पूर्ण होतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.